राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही या योजनेचे लाभार्थी असाल आणि तुम्हाला पुढचे हप्ते वेळेवर हवे असतील, तर सरकारने आता एक मोठा नियम लागू केला आहे. 31 डिसेंबर ही तारीख तुमच्यासाठी अत्यंत निर्णायक ठरणार असून त्याआधी एक महत्त्वाची प्रक्रिया पूर्ण न केल्यास तुमचे पैसे कायमचे थांबू शकतात. ही प्रक्रिया नेमकी काय आहे आणि ती घरबसल्या कशी पूर्ण करायची, हेच आपण या बातमीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैभव. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आत्ता ओळख पडताळणी म्हणजेच केवायसी करणे बंधनकारक केले आहे. राज्याचा कारभार डिजिटल होत असताना पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. ज्या महिलांनी अद्याप आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना योजनेचा पुढील आर्थिक लाभ मिळण्यात अडचणी येऊ शकतात. प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की 31 डिसेंबर 2025 ही केवायसी पूर्ण करण्याची अंतिम मुदत आहे. त्यामुळे केवळ काहीच दिवस आता तुमच्या हातात उरले आहेत. अनेकदा शेवटच्या दिवसांमध्ये सरकारी संकेतस्थळावर लोड वाढल्यामुळे वेबसाईट हँग होणे, एरर येणे किंवा मोबाईलवर OTP न येणे अशा तांत्रिक समस्या उद्भवतात. यापूर्वी देखील अनेक महिलांना अशा अडचणींचे सामना करावा लागला आहे. त्यामुळे शेवटच्या दिवसाची किंवा शेवटच्या तासाची वाट न पाहता आजच ही प्रक्रिया पूर्ण करणं तुमच्या हिताचं ठरेल. जर 31 डिसेंबरपर्यंत ही पडताळणी झाली नाही, तर तुमच्या खात्यात जमा होणारी सन्मान निधीची रक्कम सरकारकडून रोखली जाण्याची शक्यता आहे. ही केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत सोपे आहे आणि तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनही ती करू शकता. यासाठी सर्वात आधी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. मुख्य पानावर गेल्यानंतर तिथे तुम्हाला केवायसी करण्यासाठी एक स्वतंत्र पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर एक नवीन पान उघडेल, जिथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक आणि तिथे दिलेला कॅप्चा कोड अचूक भरावा लागेल. ही माहिती भरल्यानंतर तुमच्या अर्जातील जुनी माहिती पुन्हा एकदा तपासा आणि त्यात काही बदल हवे असल्यास ते पूर्ण करा. पुढील टप्प्यात तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक देऊन त्यांची आवश्यक माहिती भरावी लागेल आणि त्यानंतर विचारल्या जाणाऱ्या काही साध्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि दिलेले घोषणापत्र वाचून ते स्वीकारा. शेवटी तुमचा अर्ज सबमिट करा. एकदा का तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला की तुमची केवायसी प्रक्रिया पूर्ण होईल. या एका छोट्याशा कामामुळे तुमचा योजनेचा हप्ता सुरक्षित राहणार आहे. त्यामुळे घरातील किंवा परिसरातील इतर लाभार्थी महिलांनाही या मुदतीबाबत तातडीने कल्पना द्या आणि ही प्रक्रिया या वेळेत पूर्ण करण्यास मदत करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा.